काय झालं? क्लच प्लेट गेली, गिअर पडत नाही, क्लच प्लेट गेली. माझी लाल परी, जिला मी रागानं लाल डब्बा म्हणतो, आणि काही लोक मला शहाजोगपणे सांगतात लाल परी म्हणा सर, डब्बा म्हणू नका. अरे हरामखोरांनो, नाही म्हणत लाल डब्बा, लाल परीच म्हणाल. पण तिला परीसारखी ठेवली का? तिचा डब्बा करून टाकला. आणि जे सुचवतात ना की लाल डब्बा म्हणू नका, तुम्ही माझ्याबरोबर या आत्ता रस्त्यावर आणि हा मुद्दा मांडू लागा. अख्खं महामंडळ गिळायचं काम चालू आहे. बॉम्बे सेंट्रल पासून सगळ्या मोक्याच्या जागा गिळायच्या आहे या मंत्रालयातल्या हरामखोरांना. अख्खं महामंडळ गिळून टाकायचंय. महामंडळातल्या एक लाख लोकांना देशोधडीला लावायचंय यांना. सगळ्या एसट्या त्यांच्या बगल बच्चांच्या गळ्यात घिशात घशात घालायच्या आहे. काय करायचं बाया? जागोजागी एसट्या प्लॅन करून बंद पाडतात हे लोक. काय अडचण आहे स्पेअर पार्ट घ्यायला, नव्या चेस्या घ्यायला? या देश राज्याकडे पैसे नाही का? तिजोरीमध्ये पैसे आणून तिजोरीमधले पैसे लुटण्याचा धंदा मंत्रालयात मोठ्या प्रमाणावर चालू आहे. मंत्रालयातच मोठे मोठे चोर आहे. अलीबाबाची ती गुहा आहे. अलीबाबा आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी चोर, अशी अवस्था आहे माझ्या मंत्रालयाची. आणि ते दोनशे अठ्ठ्याऐंशी चोर आणि ते तिकडे विधान परिषदेतले पंच्याहत्तर चोर सगळे मिळून माझं राज्य लुटून राहिले. हे बटीक झाले वेगवेगळ्या उद्योजकांचे बटीक. म्हणून माझं एसटी महामंडळ मरतंय. शेजारच्या कर्नाटकामध्ये ड्रायव्हरला, कंडक्टरला साठ साठ सत्तर सत्तर हजार रुपये मिळतात. आलेल्या गल्ल्यात एक टक्का इन्सेंटिव्ह मिळतो ड्रायव्हरला, एक टक्का इन्सेंटिव्ह मिळतो कंडक्टरला. तो लोकांना हाका मारून मारून गाडी भरून घेतो. आणि इथले ड्रायव्हर कंडक्टर सीटच बस भरू नका म्हणता, बसू देत नाही, स्टॉपवर उभी करत नाही, अरे रावीची भाषा करता. कसं टिकल माझं महामंडळ? शिपायापासून तर डायरेक्ट परिवहन मंत्र्यापर्यंत सगळे चोर कर चोर चोऱ्या करून राहिले. नाही टिकणार माझं महामंडळ. त्या लाल परीचा लाल डब्बाच केला यांनी. लाल डब्याची लाल परी परत करायची असेल ना, सगळ्यांना इमानदारीनं काम करावं लागेल. वंदे भारत एक्सप्रेस कुठल्या तरी ड्रायव्हरनी किंवा कंडक्टरनी खूप हौशीनी नाव दिलं हिला, वंदे भारत एक्सप्रेस. त्याचं प्रेम दिसतंय याच्यावर. सरकारी गाडी आहे पण स्वतःचा खर्च करून त्यांनी ते रेडियम लावलंय. ही ज्या वेळेला एखादा गावात यायची ना, गावात लोक रडायचे, स्वागत करायचे, पूजा करायचे, गावामध्ये मोठी पूजा राहायची सत्यनारायणाची, असं वैभव होतं. फार भंगारात काढलं यांनी सगळं. जागोजागी महाराष्ट्रात जागोजागी गाड्या बंद पाडताय ते मुद्दाम रिपोर्ट करायला, गाड्या बंद पडल्या, गाड्या बंद पडल्या, गाड्या बंद पडल्या, म्हणजे खाजगीकरण करायला सोपं. पण याच्यामध्ये अठ्ठावीस अठ्ठावीस संघटनांचे ते हरामखोर पुढारी, त्यांचे विरोधक पुढारी हे सगळे मिळालेले. लटकला तो तो फक्त कर्मचारी, कर्मचारी कंडक्टर, ज्याचा राजकारणाशी काही संबंध नाही.
कर्मचारी ड्रायव्हर ज्याचा राजकारणाशी काही संबंध नाही, ज्यांनी खूप मनोभावे एसटी महामंडळाची नोकरी स्वीकारली, परीक्षा दिल्या, पास झाला आणि जॉईन झाला, त्याचं वाटोळं केलं या लोकांनी. त्याच्या पाठीत सुरा खुपसला, त्याचा केसांनी गळा कापला, त्याचा विश्वासघात केला आणि आज प्रवाशाचा विश्वासघात सगळ्यात मोठा विश्वासघात. इकडे या. हे जे ना प्रवाशांच्या सेवेसाठी काढून टाका, काढून, लाजा वाटू द्या. प्रवाशांच्या सेवेसाठी अशी सेवा करता काय रस्त्यावर त्यांची? अख्खं महामंडळ तुम्ही आहे ना भंगारात काढलंय आणि सगळे घटक कारणीभूत आहे. महामंडळ सगळ्या यातना भोगतय आणि जे जे गप्प बसलेले ते सगळे सगळे दोषी तुम्हाला आणतो. महामंडळ वाचवण्यासाठी मग कामगार असो, कंडक्टर असो, ड्रायव्हर असो, मेकॅनिक असो, कर्मचारी क्लर्क असो, शिपाई असो, तो डायरेक्टर असो, सचिव असो, मंत्री असो, सगळे आणि मुख्यमंत्री असो, सगळे सगळे कारणीभूत आहे या चोरीला, या दरोडेखोरीला. बंद पडली ना ही चोरी, ही चोरी, ही दरोडेखोरी सगळे मिळून करताय. आणि या लाल परीचा लाल डब्बा करून ठेवलाय. हो, लाल डब्बाच. कोणी शहाजोगपणा करून सांगू नका लाल डब्बा म्हणू नका म्हणून. लाल डब्बा केला तर लाल डब्बाच म्हणावा लागेल. अरे माझं सुद्धा लाईफ घडवलंय या लाल परीने, पण आज जर तिचा लाल डब्बा झाला असेल ना तर हिंमत आहे माझ्यात. हो, लाल डब्बाच आहे हा. फालतूपणा करू नका, भावनांशी खेळू नका. मूळ मुद्दा आहे प्रायव्हेटायझेशन होतंय. मूळ मुद्दा आहे की तिथले एक लाख कर्मचारी वाऱ्यावर आहेत. मूळ मुद्दा आहे कर्मचाऱ्यांचे पेन्शनचे प्रश्न सुटत नाहीये. मूळ मुद्दा आहे प्रोव्हिडंट फंड ग्रॅज्युइटी मिळत नाहीये. मूळ मुद्दा हा आहे जॉब सिक्युरिटी राहिलेली नाही. मूळ मुद्दा आहे महामंडळाच्या कर्मचाऱ्याला प्रतिष्ठा राहिलेली नाही. मूळ मुद्दा हा आहे की याच्या तिजोरीत येणारा पैसा रोज लंपास होऊन राहिला. याच्यावर बोला. जे नीच मला सांगतात ना लाल डब्बा म्हणू नका, लाल डब्बा म्हणू नका, भावनांशी काय खेळता मूर्ख कुठले. लाल डब्बा झालाय त्याचा, ती लाल परी होती, ती लाल परी परत झाली पाहिजे म्हणून योगदान द्या, माझ्याबरोबर रस्त्यावर उतरा, संख्याबळ वाढवा आणि या शासनाच्या थोबाडात शेण घालता येईल आपल्याला सगळ्यांना मिळून. सगळे मालक एकत्र येऊ आपण. जनताच मालक म्हणतोय ना, तर त्या मालकी थाटात या आमच्या बरोबर काम करा. आमच्याबरोबर यायचं नसेल तर नका येऊ, तुमचं तुमचं स्वतंत्र रस्त्यावर उतरून लढाई करा या महामंडळाला वाचवण्यासाठी. जीव गहाण टाका. नुसतंच माझं पोरग, माझी बायको, माझं घर, माझी मोटरसायकल, माझी कार, तिचे ई एम आय, त्याच्यातच जीव चालला तुमचा. तुम्ही काय यांच्या वाट्याला येणार आहे? तर शहाजोगपणे कमेंट करणं बंद करा. काम करा, काम करा, काम करा, तर ते वाचल महामंडळ.